Welcome Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. भूगोल इयत्ता 11वी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे आणि भूगोल हा विषय कला आणि विज्ञान म्हणजेच आर्ट्स आणि सायन्स या दोन्ही शाखांना उपयुक्त आहे. चला तर पाहूया इयत्ता 11वी भूगोल या विषयामधील प्रकरण क्रमांक 2 विदारण आणि विस्तृत झीज हे प्रकरण आपण अभ्यासाला घेतलेलं आहे. या प्रकरणामध्ये एकूण मुद्दे किती आहेत ते पाहूया आपण. या प्रकरणात एकूण विदारण, विदारणाचे प्रकार, पाणी, उष्णता, दाब, जैविक विदारण, मानवनिर्मित विदारण, विदारण घडून येण्याचे भिन्न प्रमाण, विदारणाचे महत्त्व, विस्तृत झीज, विस्तृत झिजेचे प्रकार असे मुद्दे आहेत. आता यापैकी आपण अभ्यासाला घेतलेला मुद्दा आहे तो कोणता पाहू. विदारण हा जो मुद्दा आहे तो आपण अभ्यासलेला आहे. विदारण म्हणजे काय ते व्हिडिओ लेक्चर या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन पाहू शकता. त्यानंतर आज आपण अभ्यासाला प्रकार घेतला आहे विदारणाचे प्रकार अभ्यासणार. त्यामध्ये पाणी या घटकामुळे विदारणावर काय परिणाम होतो किंवा पाण्यामुळे विदारण कसे होते ते आपण अभ्यासणार आहोत. विदारणाचे प्रकार, त्यामध्ये पाणी हा घटक अभ्यासाला घेतलेला आहे. पुढील व्हिडिओ लेक्चर नंतर क्रमाने येतीलच, त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ जेव्हा जेव्हा पोस्ट करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला पाहूया आपण विदारणाचे प्रकार. तत्पूर्वी पुन्हा एकदा विदारण म्हणजे काय ते समजून घेऊया. भूपृष्ठावरील खडक तुटतात. तुम्ही पाहिले लहान मोठे खडक, ते काही सलग राहत नाहीत, ते तुटतात. त्यातील कण सुटे होतात, छोटे मोठे होतात कण, त्यामुळे खडक कमकुवत बनतात. त्याला विलगीकरण व विघटन या प्रक्रिया घडतात. त्यामध्ये दोन प्रक्रिया, विलगीकरण म्हणजे वेगळे होतात आणि विघटन म्हणजे विरघळल्यासारखे होतात. यालाच विदारण प्रक्रिया असं म्हणतात. आता थोडक्यात काय तर विदारण म्हणजे खडक तुटणं, भुगा होणं जसं आपण म्हणतो, किंवा एकमेकांपासून वेगळे कण होणं, विरघळून जाणं, त्याला म्हणायचं विदारण. विदारण हे पाणी व तापमान यांच्या प्रक्रियेतून घडून येतं. पाणी, तापमान याचा परिणाम होतो. विदारणामध्ये पदार्थाचे स्थानांतर किंवा वहन अतिशय कमी होते. स्थानांतर म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे, वहन म्हणजे वाहून नेणं पाण्यासारखं, असं कमी होतं किंवा होत पण नाही, म्हणजे कधी वहन होऊ पण शकतं, कधी होत पण नाही. विदारण प्रक्रिया ही एका जागेवरच घडते, एका ठिकाणी घडते. विदारणामुळे खडक झिजतात, पृष्ठभाग विलग होतो व मूळ खडकाचा आकार बदलतो. विदारण होतं म्हणजे काय, खडक झिजतो आणि त्याचा वरचा भाग आहे तो वेगळा होतो आणि मूळ खडकाचा आकार राहत नाही, तर खडकाचा आकारही बदलून जातो.
आता पाहूया आपण विदारणाचे प्रकार आज अभ्यासाला घेतलेले आहेत आपण. खडक कायिक किंवा रासायनिक पद्धतीने विदारित होतो. पहा, एक तर कायिक विदारण किंवा रासायनिक विदारण दोन पद्धतीने होतो. त्यामुळे विदारणाचे प्रामुख्याने दोन प्रकार पडतात, कायिक विदारण आणि रासायनिक विदारण. हे लक्षात ठेवा, महत्त्वाचं, कायिक विदारण आणि रासायनिक विदारण. विदारणावर परिणाम करणारे घटक कोणकोणते आहेत ते पाहू. जसे पाणी, उष्णता आणि दाब दोन्ही प्रकारच्या विदारणाच्या प्रक्रियेत कार्यरत असतात. म्हणजे कायिक विदारण असो अगर रासायनिक असो, त्यामध्ये पाणी, उष्णता, दाब हे घटक कार्यरत असतातच, म्हणजे ह्यांचा परिणाम होतोच. भिन्न खडक व वेगवेगळ्या हवामानात त्यांचे परिणाम कमी अधिक दिसून येतात. आता भिन्न खडक तुम्हाला माहिती आहे, खडकांचे पण वेगवेगळे प्रकार आहेत, हवामान पण सर्वत्र वेगवेगळं आहे, त्याचा परिणाम त्याच्यावर होतो. आपण विदारणावर परिणाम करणाऱ्या घटकांचे कार्य पाहूया. आता विदारणावर परिणाम करणारे हे जे घटक आहेत, पाणी, उष्णता, दाब यांचा परिणाम कसा होता किंवा ते काय कार्य करतात ते आपण अभ्यासणार आहोत. आता पहिलाच घटक आहे पाणी, की पाण्यामुळे कसं विदारण होतं, कशी प्रक्रिया होते ते आपण अभ्यासणार आहोत. पाणी हा सर्वसामान्यतः महत्त्वाचा घटक असून त्याची विदारणात महत्त्वाची भूमिका आहे. खूप महत्त्वाचा घटक आहे पाणी आणि विदारणात पण महत्त्वाचं काम करणारा हा घटक आहे. प्रदेशाच्या हवामानावर पाण्याची उपलब्धता अवलंबून असते. आता तुम्हाला माहिती आहे, पाऊस पण सर्वत्र सारखा नाही, पाणी पण सर्वत्र सारखं नाही आहे. वेगवेगळ्या ठिकाणी पाण्याची उपलब्धता वेगवेगळी आहे. खडकातील लहान भेगा आणि छिद्रांमध्ये पाणी शिरतं. आता पाणी थोडं असलं काय आणि जास्त असलं काय, पण खडकांच्या छिद्रांच्यामध्ये लहान लहान फटी भेगा असतात, त्याच्यामध्ये पाणी शिरतं. जेथे दैनिक तापमान कक्षा उच्च असते, म्हणजे दिवसा खूप तापमान असतं, अशा प्रदेशात भेगामध्ये शिरलेले पाणी रात्रीच्या वेळी गोठते. म्हणजे जिथे दिवसा खूप अतिशय उष्णता आहे तिथे रात्री खूप थंडी असते, त्यामुळे दिवसभर उष्ण असलेलं पाणी रात्री त्या भेगांमध्ये शिरलं की गोठून जातं, बर्फ होतो त्याचा. दिवसाच्या कालावधीत त्याचे पुन्हा पाण्यात रूपांतर होतं. ऊन पडलं की त्या बर्फाचं पुन्हा पाणी होतं. जेव्हा पाणी गोठते त्यावेळी त्याच्या आकारमानात वाढ होते. आणि तुम्हाला माहिती आहे, तुम्ही जर बॉटल फुल भरून अगदी झाकण घट्ट लावून फ्रीजरमध्ये ठेवली तर त्याचा बर्फ होऊन त्या प्लास्टिकची असेल तर तिचा आकार बदलतो आणि जर काचेची असेल तर तडकून जाते. म्हणजेच काय, पाणी गोठलं की त्याचं आकारमान वाढतं. त्यामुळे खडकाच्या भिंतीवर त्याचा दाब पडून भेग रुंदावते. मग खडकाच्या मध्ये पाणी साठलेलं असतं, बर्फ झालं की थोडंसं ताण पडतो आणि दोन्ही साईड बाजूला बाजूला जातात, खडकाच्या भिंतीवर प्रेशर येतं त्याचं.
ही क्रिया सतत चालू राहिल्याने अखेरीस खडक तुटतो आणि हळूहळू खडक तुटून जातो, जसं काचेची बाटली फ्रीझरमध्ये तडकून जाते. या प्रक्रियेला काय म्हणायचं? गोठण वितळण प्रक्रिया म्हणतात. आकृती 2.2 पहा. आता आपण आकृतीमध्ये पाहूया कोणते गोठण वितळण प्रक्रिया. ही आकृती पण महत्त्वाची आहे. पहा, आकृती दुसऱ्या प्रकरणातील दुसरी आकृती गोठण आणि वितळण विदारण. आता हे चॉकलेटी रंगाचे हे खडक दाखवलेले आहेत. पहा, आता दिवसा काय झालंय, इथे पाणी साठलंय दिवसभर, रात्री इथे गोठलंय. आता ही प्रक्रिया सतत चालू राहते, दिवसा पाणी होणं आणि रात्री बर्फ घट्ट होणं. आणि हा बर्फाचा दाब आहे इकडच्या बाजूला आणि इकडच्या दोन्ही बाजूला पडत राहतो आणि हळूहळू हा खडक फुटून जातो. पहा, हे फुटून इकडचा भाग फुटून पडलेला आहे. याला म्हणायचं गोठण आणि वितळण. मध्य आणि निम्न अक्षवृत्तातील जास्त उंचीचा प्रदेश, उच्च अक्षवृत्तीय प्रदेश आणि पर्वतीय प्रदेशात ही क्रिया प्रामुख्याने घडून येते. म्हणजे ही क्रिया कुठे होते ते प्रदेश इथं दिलेले आहेत की जिथे दिवसा तापमान खूप जास्त आहे आणि रात्री थंडी आहे म्हणून बर्फ तयार होतो आणि विदारण होतंय. वालुकाश्म, कोणी वालुकाश्म त्याला ग्रीट म्हणतात, आणि पिंडाश्म यासारख्या स्तरित खडकांचे पाण्यामुळे सहज विलगीकरण होते. आता हे स्तरित खडकांचे प्रकार आहेत, वालुकाश्म, कोणी वालुकाश्म आणि पिंडाश्म. हे स्तर असणारे खडक आहेत आणि पाण्यामुळे सहज विलग होतात खडक एकमेकांच्यापासून. पाण्यामुळे रासायनिक विदारण घडून येते, ते दोन तऱ्हेने होतं. म्हणजेच पाण्यामुळे जे रासायनिक विदारण घडतं त्याचे दोन प्रकार होतात. पाण्यातील रेणूचा खडकात असलेल्या खनिजाशी संयोग घडून येतो. म्हणजे पाण्यामध्ये जे घटक आहेत, रेणू आहेत आणि खडकामध्ये पण आहेत खनिज, त्यांचा संयोग होतो. त्यामुळे होणाऱ्या विदारणास जलीय अपघटन असे म्हणतात. हा शब्द लक्षात ठेवा, त्याला जलीय अपघटन असं म्हणतात. पाण्यातले रेणू आणि खनिजाशी संयोग होऊन जलीय अपघटन होते. पाण्याला सहजगत्या प्रतिसाद देऊ शकणाऱ्या खनिजांपासून जर खडक तयार झाला असेल तर खनिजांचे नवीन संयोग तयार होऊन खडकांचे जलीय अपघटनातून सहज विघटन होते. म्हणजे खडक जर असा असेल की खनिजांचं प्रतिसाद देणारा, त्यामुळे नवीन संयुग तयार होतं आणि जलीय अपघटन होतं, विघटन किंवा विदारण सहज होतं. ज्या अग्निजन्य खडकांमध्ये सिलिकेट खनिजे असतात, जास्त असतात. आता सिलिकेट खनिजे अग्निजन्य खडकात जर जास्त असतील तर त्या खडकामध्ये ही प्रक्रिया सहजगत्या घडते, म्हणजे सहज विघटन होतं. खडकातील खनिजांची रासायनिक रचना बदलून तयार झालेली संयुगे जलीय अपघटनामुळे खडकाचे विघटन घडवून आणतात. की रासायनिक रचना बदलते आणि जलीय अपघटन होतं, खडकांचं विघटन होतं.
कायिक व रासायनिक विदारणासाठी मृदेत किंवा हवेत असलेले आर्द्रतेचे प्रमाणातील पाणी पुरेसे असते. म्हणजे खूप पाणी असलं पाहिजे असं काही नाही, त्या मातीत किंवा हवेमध्ये आर्द्रता म्हणजे दमटपणा म्हणतात ना, ओलसरपणा जर असेल तेवढं पाणी पण पुरेसं असतं कायिक आणि रासायनिक विदारण होण्यासाठी. पाण्यामुळे द्रावीकरणाद्वारे देखील रासायनिक विदारण घडून येते. खडकातील काही खनिजे खडकातील पाण्याशी किंवा हवेतील आर्द्रतेमुळे देखील विरघळतात. म्हणजे दमटपणा असेल तरी देखील विरघळण्याची प्रक्रिया होते. या प्रक्रियेस द्रावीकरण असं म्हणतात. आता इथे द्रावीकरण लक्षात ठेवा. अशी खनिजे विरघळण्याने आम्लाची निर्मिती होते व ते पाण्याबरोबर निघून जातात. म्हणजे खडकातून आम्ल बाहेर पडून जातं. त्यामुळे खडकाचे विघटन घडून येते, म्हणजे खडकाचा भुगा होतो. ते आम्ल निर्मिती करतात. मूळ खडक विरघळतो आणि पुढे त्याचे रासायनिक अपघटन होते. मूळ खडक विरघळून जातो. कॅल्शियम, मॅग्नेशियम, नायट्रेट इत्यादी सारखी खनिजे पाण्यात विरघळतात आणि ही जी खनिजे आहेत कॅल्शियम, मॅग्नेशियम, नायट्रेट ही खनिजे पाण्यात विरघळून जातात. उदाहरणार्थ चुनखडकामध्ये कॅल्शियम पाणी आणि हवेच्या संपर्कात येतो. चुनखडकामध्ये कॅल्शियम असतं, पाणी आणि हवेच्या संपर्कात आल्यामुळे कार्बोनेट आम्लाची निर्मिती होते. ही खनिजे पाण्यात विरघळतात आणि पाण्यातून दूरवर वाहून नेली जातात. म्हणजे पाण्यामध्ये जी खनिजे विरघळलेली आहेत ती पाण्याच्या माध्यमातून वाहून नेली जातात. आता आणखी घटक पाहूया. आता ऑक्सिजनचा परिणाम पाहू. खडकातील काही खनिजांचा पाण्यातील किंवा हवेतील ऑक्सिजनशी संयोग घडून येतो. पाण्यात पण ऑक्सिजन आहे आणि हवेत पण आहे, त्याचा पण संयोग घडतो. सामान्यतः लोह म्हणजे लोखंड आणि ॲल्युमिनियमसारखी खनिजे ऑक्सिजनशी संयोग पावून त्याचे भस्मीकरण होते, म्हणजे त्याची राख होते. भस्मीकरण झालेल्या खडकाची मूळ खडकाशी तुलना केल्यास त्याचा कठीणपणा कमी होतो, आकारमानात वाढ होते आणि रंगात बदल झालेला आढळतो. भस्मीकरण होतं आणि खडकांचा आकार बदलतो. ते आकृती 2.3 मध्ये पाहू आपण. लोहाचा परिणाम काय होतो ते पाहूया आपण. लोह भस्मीकरणामुळे खडकाला तांबडा रंग प्राप्त होतो, जसं लोखंडाच्या तव्याला गंज चढतो तसा हा. तर ॲल्युमिनियम भस्मीकरणाने पिवळा रंग प्राप्त होतो. जेव्हा भस्मीकरण हे लोह किंवा पोलाद या धातूंवर घडते तेव्हा त्यास गंज पकडला असे आपण म्हणतो. आपण म्हणतो ना गंज पकडलाय लोखंडाच्या भांड्याने. ही आकृती 2.3 भस्मीकरणाची आणि इथे पहा कसा गंज चढलेला आहे खडकावर, गंज पकडला. हे झालं भस्मीकरण. ऑक्सिजनमुळे ही प्रक्रिया घडते खडकावर. आता दुसरा घटक पाहू आपण, कार्बन डायऑक्साईड. कार्बन डायऑक्साईड मृदेतील खनिजांशी संपर्कात येतो. कार्बनचा आणि मातीचा पण संपर्क येतो. मृदेतील मृत घटकाच्या म्हणजे विघटनाच्या कुजण्याच्या प्रक्रियेतून मातीमध्ये अनेक घटक असतात मृत झालेले, त्याची प्रक्रिया होते, कार्बन डायऑक्साईड निर्माण होतो. हा कार्बन डायऑक्साईड व हवेतील कार्बन डायऑक्साईड खडकातील खनिजांच्या संपर्कात येतो.
फेल्डस्पार आणि कार्बोनेट सारख्या खनिजांचे विघटन होते आणि त्यावेळेला फेल्डस्पार आणि कार्बोनेट ह्या खनिजांचं विघटन होतं. विशेषतः चुनखडीसारख्या स्तरित खडकाबाबतीत हे घडतं. म्हणजे चुनखडी हा जो खडक आहे, स्तरित खडक आहे तो, त्याच्या बाबतीत कार्बन डायऑक्साईडमुळे असा परिणाम होतो. आर्द्र हवामानात विदारण प्रक्रियेत पाणी मदत करतं. म्हणजे ओलसरपणाचं हवामान, दमट हवामान असेल तर पाण्याची मदत होते. शुष्क हवामानात पाण्याच्या अभावामुळे कार्बोनेट खडकांचे खडे तयार होतात आणि जिथं पाणी नाही आहे तिथं कार्बोनेट खडकांचे कडे तयार होतात आणि हे खडक कार्बोनेट खडकांचे कडे तयार होतात आणि हे खडक विदारण प्रक्रियेस प्रतिरोध करतात, म्हणजे थांबवतात उलट विदारण. बहुधा कार्बनन आणि द्रवीकरण हे एकाच वेळी घडतात. चुनखडकावरील कार्बनन प्रक्रियेदरम्यान त्यातील कॅल्शियम आणि कार्बोनेट एकमेकातून वेगळे होण्याची क्रिया घडते व चुनखडक विघटित होतो. चुनखडकाचं पण विदारण होतं पहा, कॅल्शियम आणि कार्बोनेट वेगवेगळे होतात. आता तिसरा घटक किंवा ई पाहूया, क्षार. आता क्षारांच्या संदर्भात माहिती घेऊ. खडकांमधील क्षार रासायनिक संयुगे असली तरी त्यामुळे देखील कायिक विदारण घडून येते. म्हणजे रासायनिकही होते आणि कायिक विदारणही होतं. कॅल्शियम, सोडियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम इत्यादी क्षार खडकात असतात. हे सगळे क्षार खडकामध्ये असतात. त्यांना उष्णता मिळाल्यास ते प्रसरण पावतात, म्हणजे त्याचा आकार बदलतो, वाढतो. त्याच्या परिणामाने मूळ खडकात असलेल्या क्षारांचे आणि त्याचा परिणाम काय होतो, खडकात जे क्षार आहेत त्याचे स्फटिकीकरण घडते, म्हणजे लहान कण होतात. स्फटिकीकरण झालेले क्षार कण मूळ खडकापासून वेगळे होतात आणि ते बाजूला पडतात. म्हणजे स्फटिक आहेत ते कण आहेत बाजूला पडतात, त्यामुळे खडक दुभंगतो, खडकाचे भाग होतात, तुकडे होतात. अशा प्रकारची विदारण प्रक्रिया ही जेथे कोरडा व दमट ऋतू एकामागोमाग येतात अशा प्रदेशात व सागरी किनाऱ्याच्या प्रदेशात प्रकर्षाने घडून येते. म्हणजे अशी जी प्रक्रिया आहे ती कुठे होते विशेषतः कोरडा आणि दमट ऋतू जिथे येतो अशा प्रदेशात आणि सागरी किनारी असा जो प्रदेश आहे तिथं घडून येतो. याच्या परिणामाने खडकांना मधमाशांच्या पोळ्याप्रमाणे आकार प्राप्त होतो. मधमाशाचं पोळं पाहिलंय तुम्ही, कप्पे कप्पे असलेलं, तसा आकार येतो. हे आकार पाण्यामुळे होणाऱ्या कायिक आणि रासायनिक विदारणाच्या एकत्रित प्रभावाची उदाहरणे आहेत. आणि हा एकत्रित परिणाम आहे कायिक आणि रासायनिक विदारण झालेलं. आता इथे आकृती 2.4 पाहू आपण. उदाहरणार्थ हरेश्वर, रत्नागिरी इथे आहेत अशा प्रकारचे खडक. हे पहा आकृतीमध्ये, आकृती 2.4 विदारणामुळे मधमाशांच्या पोळ्याप्रमाणे तयार झालेला भूआकार. जसं काही मधमाशांचं पोळं वाटतंय पहा, कसं झीज झालेली आहे विदारण. हे कायिक आणि रासायनिक दोन्ही प्रकारचं विदारण आहे. ही आकृती पण लक्षात ठेवा.
आता पाहूया आपण, तुम्हाला इथे प्रश्न विचारलेला आहे, जरा विचार करा. कोणत्या प्रदेशात गोठणे व वितळणे याद्वारे होणारे विदारण परिणामकारक होणार नाही? आता आपण याचं उत्तर पाहूया. ज्या प्रदेशात दैनिक तापमान कक्षा कमी असते, म्हणजे जिथं दिवसा ऊन कमी आहे, अशा निम्न अक्षवृत्तातील कमी उंचीचा प्रदेश, सागरकिनारी क्षेत्र व ध्रुवीय प्रदेशात गोठण वितळण याद्वारे होणारे विदारण परिणामकारक होणार नाही, कारण तिथे दिवसा ऊन कमी असणार आहे, त्यामुळे विदारण रात्री थंडी कमी असणार आहे, म्हणून विदारण होणार नाही, गोठणे वितळणे असा परिणाम दिसणार नाही. यानंतर पुढील व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण पाहू उष्णतेमुळे होणारे विदारणाचे प्रकार. ते लवकरच व्हिडिओ लेक्चर मी तयार करणार आहे. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसंच तुम्ही टेलिग्राम चॅनल पण जॉईन करू शकता. Sangita Bhalsing असं सर्च करा, टेलिग्राम चॅनलवरही अधिक मार्गदर्शन मिळतं. वेगवेगळं मार्गदर्शन तुम्हाला परीक्षेसाठी नक्कीच उपयोगी होईल. आवडलेले व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर पाठवा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.